नमस्कार, मी हर्षदा क्रिएटिव्हिटीमधनं बोलते. तर मी आज आहे ना मेकओव्हर करणार आहे. हे एक नाही, कृष्णकमळाचं नाही, गुलाबाचं करणार आहे. आणि बाकीच्या कुंड्या या, हे बघ. आता घोष सध्या इतकी बेकार त्रास देते ना आम्हाला, विचारता सोय नाही. तर मी ह्या सगळ्यांचं मेकओव्हर करणार आहे. हे बघा, सगळं A to Z. आणि आज हे आमच्या बागेत घोसाळ आलेलं आहे. हे एक आहे आणि अजून एक आहे तिकडे वरती. दोन घोसाळी सापडली, तर त्याचं करणार आहे.